टेक. खालनं वर ये, पायात पडली. इथे कोण आहे दारात? कोण आहे दारात? कोण आहे? हे ना, तिला इकडे घेऊ दे मग. हा, हे रेडी, चल टेक. चलो, स्टँड बाय. खालनाच ये, ते शॉट बरोबर.
Order, rolling.
One more, one more. Shoulder नहीं दिख रहा है उसका. ऍक्शन नाही दिला नाही. थोडं मागे का, इकडे सभा. रेडी? नाहीशा मागे. रिहर्सल, ऍक्शन, निघा. हा, थोडंच कर, चला टेक. थोडं हे जा ना प्राजक्ता.
कमळीताई, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा आहे, कारण की तू क्लासमध्ये फर्स्ट नंबरला येतेस ना. मग मला तुला माझा प्रोजेक्ट
तिचं वाक्य कट करा. ये धावत कमळीताई, मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा, चल, असं खेचत घेऊन जा कमळीताई.
मला तुला माझा प्रोजेक्ट दाखवायचा आहे, चल.
राधिका सरोज. थोडं सरोज राईट, राईटला. बस, थोडं मागे, बस.
सर, ती इथे येईल तेव्हाच माझं लक्ष जाईल ना पहिलं?
काय काय?
ती इथे जेव्हा येईल तेव्हाच माझं पहिलं लक्ष जाईल.
हा हा. Fan off, cooler off, fan आणि रोल. प्राजक्ता मागे, ऍक्शनला जा Prajakta. Ready, roll, rolling, action.
कमळीताई, कमळीताई, चल ना, मला तुला माझा प्रोजेक्ट
Cut. ताई असं ओरड, तिचं नाव घेऊ नका कोणी. कमळी.
मावशी, ऍक्च्युली एवढ्या सगळ्यांसमोर त्या पहिल्यांदाच आल्यात ना, म्हणून थोड्या ऑकवर्ड झाल्या. मावशी, आपलीच माणसं आहेत सगळी.
कोण?
एक्सक्यूज मी, एक अर्जंट कॉल आहे.
बरं ठीक आहे. ह्या आमच्या साधना मावशी.
हं.
आजचं सगळं जेवण यांनीच बनवलं बरं का.
हो का? खूपच चविष्ट केलं होतं का सगळं. मला माझ्या अगदी माहेरच्या चवीची आठवण आली.
मी पण खूप वर्षांनी असं जेवण जेवलो. तुमच्या हाताला फार छान चव आहे बरं का. आई, गौरीच्या हाताला पण अशीच छान चव आहे. दोन मिनिटं मला वाटलं की गौरीनेच स्वयंपाक केला की काय सगळा. Thanks. बरेच वर्षांनी माझ्या जुन्या आठवणी ताज्या केल्याबद्दल.
साधना ते थांबा. हे. अहो नाही नाही, नाही नाही म्हणायचं. हे तुमच्या पाककलेचं कौतुक आहे अहो. हे तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. घ्या घ्या घ्या. खूप छान केलं होतं सगळं. चल निघू आम्ही.
हो.
राजन.
काय ओके. एवढी हालचाल नुसतं बघेल की नाही. ही कंप्लीट झाली पाहिजे अशी.
बरोबर आहे.
इथे राधिका आहे, तिला लक्ष नयनतारा बघणार का?
नयनतारा नाही येणार.
बघूया. ही कंप्लीट इकडे.